या मालिकेच्या 8 ऑक्टोबरच्या भागामध्ये अर्जुन लता ऑफिसला निघालेला असतो आणि त्यावेळेला कल्पनाने सगळ्या साड्यांचा पसारा काढलेला असतो. ज्या वेळेला सगळ्या साड्यांचा पसारा काढून ती आता कुणाकुणाला बोलवून त्या साड्या देत असते आणि त्याच वेळेला अर्जुन विचार करतो सायलीचं बोललेलं वाक्य आणि आता सायलीला सुद्धा आपण जर का मम्माच्या साडीचा ड्रेस शिवला तर म्हणजे तिची खरी आई भेटेल तेव्हा भेटेल, पण तोपर्यंत जर का आपण मम्माच्या साडीचा ड्रेस शिवला तर, म्हणून आता तो विचार करतो ते काही नाही आहे, मला गुपचूप मम्मासोबत बोललं पाहिजे जेणेकरून मम्माला सुद्धा आता याची परवानगी घेता येईल. आणि मग त्यानंतर तो इकडे या तिघींचं बोलणं चालू असताना त्यातली एक साडी हातात घेतो आणि ती साडी आपल्या हातात घेऊन पाहायला लागतो आणि त्यावरती कल्पना म्हणते, काय रे अर्जुन, तू काय साडीमध्ये पाहतोयस? यावरती तो सांगायला लागतो, साडी खरंच खूप छान आहे ना, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. यावरती ती सांगते, हो साडी सॉफ्ट आहे, पण तुझं काय? यावरती तो सांगतो, काही नाही. आणि त्याच वेळेला मग आता अर्जुन विचार करतो की या साडीचा आता मला ड्रेस शिवण्यासाठी मम्माला विचारायला पाहिजे आणि म्हणून तो म्हणतो की मम्मा एक काम करशील का, माझ्यासोबत जरा इकडे येशील का? असं म्हटल्यावरती तो आता कल्पनाला आपल्या बाजूला घेतो आणि त्यानंतर मग आता तो कल्पनाला म्हणतो, अगं खरं सांगू का तर ना म्हणजे सायलीला ड्रेस शिवायचा होता. ती असं म्हणत होती की तिच्या आईचे लहानपणी वगैरे तिच्या आईच नसल्या कारणाने तिला असं नेहमी वाटायचं की आपल्याकडे ना एखादा आईच्या साडीचा ड्रेस असावा, पण तिची आई नसल्या कारणाने तिचं हे स्वप्न अपूर्णच राहिलं आणि म्हणून मला असं वाटते की तुझ्या साडीचा ड्रेस शिवला तर. यावरती मग आता कल्पना म्हणायला लागते, खरंच अर्जुन माझ्या लक्षात आलंच नाही की हे सगळं आपण करू शकत होतो, पण या सगळ्यामध्ये आता हे आपण करू शकतो, पण ही साडी माझी नाहीये. तू एक काम करू शकतोस, तू ही साडी प्रतिमाची आहे, कधीतरी प्रतिमाने मला ही साडी दिली होती आणि ही साडी प्रतिमाने ज्या वेळेला मला दिली ना त्यावेळेला ती माझ्याकडेच राहिली, ठीक आहे, पण सायली आणि प्रतिमा यांचं सुद्धा नातं आता किती आई मुलीचंच आहे नाही का, त्यामुळे तिची साडी तिने नेसली किंवा तिच्या साडीचा ड्रेस घातला तरी काही हरकत नाहीये, काय वाटते तुला? यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे. आणि मग ती साडी घेऊन अर्जुन आता ऑफिसला येतो. ज्या वेळेला ती साडी घेऊन अर्जुन ऑफिसला येतो आणि त्यावेळेला मग आता लगेचच इकडे अर्जुन आल्यावरती चैतन्य त्याच्या मागोमाग येतो. चैतन्य ज्या वेळेला मागोमाग येतो आणि त्याच वेळेला मग आता इकडे म्हणतो, काय रे अर्जुन, म्हणजे हे सगळं काय आहे, तुला आता ही साडी वगैरे इकडे आणायची काय गरज पडली? यावरती मग आता अर्जुन सांगतो, अरे काही नाहीये, ते असंच म्हणजे मला ना सायलीला ड्रेस शिवायचा आहे, ही साडी ना प्रतिमा आत्याची आहे आणि त्यामुळे मला आता त्याचा ड्रेस सायलीला शिवायचा आहे. यावरती चैतन्य म्हणतो, अरे पण सायली वहिनीला ड्रेस शिवण्याच्या आधी तुला तिचं मेजरमेंट वगैरे माहिती आहे का? यावरती अर्जुन म्हणतो, अरे बापरे, ते तर मला काही माहीत नाहीये. आणि त्यावरती चैतन्य म्हणतो, मग असं कसं तू ड्रेस शिवणार? यावरती अर्जुन म्हणतो, मग आता काय करू? यावरती आता इकडे सांगायला लागतो चैतन्य, अरे कसं आहे, तुला या सगळ्यामध्ये मदत कुणी केली तर कल्पना मावशीने ना, तर ह्या सुद्धा मदत कल्पना मावशीच करू शकते, तीच तुला सांगेल की काय करायचं ते. तू एक काम कर ना, तू हे मेजरमेंटचं वगैरे जे काही आहे ना ते कल्पना मावशीला विचारून घे, ती तुला बरोबररित्या समजवेल. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, तू जे काही बोललास ना ते बरोबर आहे, मी आता मम्मालाच विचारतो की आता काय करू म्हणून. असं म्हणत तो आता ती साडी घेऊन पुन्हा एकदा घरी जायला निघतो. बरं, हे सगळं चालू असताना त्याच्या डोक्यात अजूनही साडी कुठे टाकायची शिवायला किंवा त्याचा ड्रेस कोण शिवू शकतं हे सगळं काही डोक्यात नसतं, पण त्याच्यासोबत असं काही घडणार असतं की त्याच्यामुळे तो आता बरोबर श्रद्धा टेलरकडे जाणार असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता अर्जुन पुन्हा घरी येतो. म्हणजे आज साडी शिवायला टाकण्याचा बेत तो कॅन्सल करतो आणि तडक घरी येतो. इकडे आता प्रिया घरी आलेली असते आणि ती विचार करते, खरंच का मी एका भिकाऱ्याची मुलगी आहे? म्हणजे माझे आई वडील खरंच भिकारी आहेत का? नाही नाही, त्या टेलर माझे आई वडील कसे असू शकतात? म्हणजे ठीक आहे, ते माझे आई वडील असतील तर असतील, पण मी मात्र आता स्वतःला त्यांची मुलगी मानतच नाहीये आणि त्यांना सुद्धा नाही कळलं पाहिजे की मी त्यांची मुलगी आहे ते. त्यामुळे आता मला काहीतरी करायला पाहिजे. पण ह्या नागोबाचं काय करायचं? याला तर खरंच माहिती आहे की मी त्याची मुलगी आहे, यांची मुलगी आहे ते. तितक्यात नागराज तिकडे येतो आणि काय ग, काय प्रिया, काय विचार करतेस? नवीन आई वडील भेटले का? नवीन आणि खरे म्हणजे जुनेच आई वडील, पण खरे खुरे आई वडील आहेत तुझे, ते भेटले ना तुला? यावरती प्रिया आता काहीच बोलत नाही आणि त्यावरती नागराज म्हणायला लागतो, नाही नाही, ते तुझे खरे आई वडीलच आहेत, पण आता कसं आहे, तुझी भेट इतक्या दिवसांनी झाली ना. यावरती प्रिया म्हणते, तुम्हाला काय करायचंय? यावरती नागराज म्हणतो, नाही नाही, मला काही करायचं नाहीये आणि तू काही घाबरू पण नकोस हा, आम्ही या बाबतीमध्ये काही करणार नाही आहोत. म्हणजे काही झालं ना तरी सुद्धा तुझ्या या आई वडिलांच्या मध्ये आम्ही इंटरफेअरच करणार नाही आहोत. यावरती प्रिया म्हणते, तुमच्या तोंडावरती बघून तरी असं काही वाटत नाहीये. नागराज मनातल्या मनात विचार करत असतो, तुझ्या आई वडील आणि तुझ्यामध्ये आम्ही इंटरफेअर करणार नाहीच आहोत, पण इंटरफेअर करणार आहे तो म्हणजे अर्जुन सुभेदार, तो तडक त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे आणि तुझं भांड एकदा का त्याने फोडलं की झालं प्रिया, तू संपलीस. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया म्हणते, तुमच्या तोंडावरती बघून तुमच्या मनात काहीतरी चाललंय असं वाटतं. यावर नागराज म्हणतो, बिलकुल नाही, तुला जो काही निर्णय घ्यायचा आहे ना तो निर्णय घे आणि यानंतर तुझ्यामध्ये कोणी पडणार सुद्धा नाहीये. असं नागराज जरी बोलत असला तरी प्रियाला माहिती असतं की या नागोबाच्या मनात काहीतरी चाललंय, हा मला या सगळ्यामध्ये अडकवू शकतो. इकडे तोपर्यंत अस्मिता, सायली आणि आता कल्पना यांच्या गप्पा चालू असतात दिवाळीच्या फराळाच्या. आणि त्यावेळेला आता इकडे कल्पना सांगत असते, काय ग सायली, मधुभाऊ कसे आहेत? यावर ते सायली म्हणते, मधुभाऊ ना, मधुभाऊ ठीक आहेत, त्यांची तब्येत हळूहळू सुधारते असं आता डॉक्टर सांगतायत, ते रिस्पॉन्ड करतायत. मी एक दिवस आड त्यांना भेटायला जाते, मी दसऱ्याच्या दिवशी सुद्धा गेले होते. यावरती मग आता कल्पना म्हणते, तू एक काम कर ना, दिवाळीला कुसुमला इकडे बोलव ना, बरेच दिवस झाले कुसुम आता आपल्या इकडे आलीच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते, सायली, हो ठीक आहे, मी बोलवीन, पण माहिती आहे का की ती इतकी बिझी असते ना की ती बिझी असताना ती इकडे येऊ शकेल असं मला वाटत नाही. आणि आता त्याच्यातून माहिती आहे का तिचा दिवाळीचा फराळ चालू झाला असेल, दिवाळीचा फराळ बनवण्याचा ऑर्डर असतात ना तिच्या, त्यामुळे तिचं ते काम चालू झालं असेल, त्यामुळे मला नाही वाटत की ती येईल, पण ठीक आहे मी सांगते तिला. त्यावरती आता इकडे मग सायली म्हणते, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण ना प्रतिमा आत्यांना इकडे बोलवूया का, म्हणजे त्या तन्वीच्या जाचापासून त्यांना जरा तरी सुटका मिळेल. यावरती कल्पना म्हणते, माझ्या अगदी मनातलं म्हणलीस, म्हणजे कसं आहे प्रतिमा जितकी आनंदी आपल्यासोबत राहील ना तितकी त्या तन्वीसोबत राहूच शकत नाहीये, म्हणून आपण एक काम करूया, आपण दिवाळीला तिला इकडेच बोलवूया, तिलाच कशाला रविराज भाऊजींना वगैरे पण बोलवूया. यावरती मग आता कल्पना थोडीशी उदास होत म्हणते, आपण सगळ्यांना तर बोलवू, पण अश्विन मात्र काही येणार नाहीये. तो तन्वीच्या प्रेमामध्ये इतका वेडा झालाय ना की घरच्यांना पूर्णपणे तो विसरूनच गेलाय. यावरती मग आता सायली म्हणते, हे बघा आई, तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरी सुद्धा अश्विन भाऊजी आत्ता भरकटलेत, पण त्यांना योग्य मार्ग सापडला ना की ते पुन्हा आपल्या घरट्याकडे परत येतील, मला खात्री आहे. आता अर्जुन तोपर्यंत खाली येतो आणि तो विचार करायला लागतो, मला मम्मासोबत बोलायचंय, काय करू, सायलीच्या समोर आता मी बोलू शकत नाहीये, मम्माला कसं एका बाजूला आणू. अर्जुनला काहीच कळत नसतं आणि त्यावेळेला मग तो आता म्हणतो, मम्मा अगं माझी फाईल एक सापडत नाहीये, तू कुठे पाहिलीस का? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, तुझी फाईल आणि तुझं लग्न झाल्यापासून काय रे, तुझ्या कोणत्या वस्तू मी तुला शोधून दिल्यात, तुझं लग्न झाल्यापासून तुझ्या सगळ्या वस्तू आता तुला सायलीच तर देते ना. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, नाही पण ही फाईल. यावरती सायली म्हणते, कोणती हवे फाईल? अहो सगळ्या फाईल मी त्या कबर्डमध्ये नीट ठेवल्यात. यावरती अर्जुन म्हणतो, नाही तुला नाही माहितीये कोणती फाईल ती. यावरती आता इकडे सायली म्हणते, असं कसं? त्यावरती मग तो म्हणतो, मम्मा मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे अस्मिता म्हणते, अच्छा म्हणजे अर्जुन तुला आमच्याशी काही बोलायचंच नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा अगं जरा ये ना, मला खरंच तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. यावरती मग आता सायली सांगते, बघितलंच अस्मिता ताई, आता यांना आपल्याशी नाही तर आईंशी काहीतरी खाजगीत बोलायचंय. ठीक आहे ठीक आहे, करू दे त्यांना, जे काही करायचंय ते करू दे. आणि त्यानंतर मग आता कल्पना उठते, कल्पना उठते आणि ती अर्जुनला आता काय बोलायचंय म्हणून आता ती अर्जुनच्या इथे येते आणि त्यावेळेला अर्जुन तिला एका बाजूला घेऊन जातो. एका बाजूला घेऊन गेल्यावरती तो आता तिला आपल्या मनातला प्रश्न विचारतो आणि तो सांगतो, अगं म्हणजे तुझी मी साडी घेऊन गेलो होतो ना, तर त्या साडीचा सायलीला ड्रेस शिवायचा आहे, पण मला याच्यामध्ये कळतच नाहीये की हा ड्रेस आता त्याचं मेजर कसं घ्यायचं किंवा हे मेजर घेऊन कसा काय शिवायचा. यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, अर्जुन तू फक्त नावाला मोठा वकील आहेस, तुला काही छोट्या गोष्टी कळत नाहीत. यावरती अर्जुन म्हणतो, मम्मा मी काय इकडे टेलरकडे जात जात फिरतो काय की मला कळायला कसं काय ते. यावरती ती म्हणते, अरे असं काय करतोस तू, एक काम कर ना, सायलीचा एखादा जुना ड्रेस घे आणि तो दे, एका जुन्या ड्रेसवरून नवीन ड्रेस सहज बनतो. यावरती अर्जुन म्हणतो, खरंच की काय, मला खरंच माहिती नव्हतं हे सगळं. ठीक आहे, मी सायलीचा एखादा जुना ड्रेस घेतो आणि त्यानंतर तो टेलरकडे टाकतो, बरोबर ना? असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, हो अरे असेच ड्रेस शिवले जातात. असं म्हटल्यावरती अर्जुन लगेचच आपल्या रूममध्ये येतो आणि सायलीचा एखादा ड्रेस मिळतोय का हे पाहायला लागतो. इकडे आता प्रिया विचार करत असते, काय करू काय करू जेणेकरून आता मला या सगळ्यापासून वाचता येईल. मला वाटलं होतं की मी जेलमधून सुटले की संपलं, म्हणजे आता मी आजाद आहे किंवा माझ्या आयुष्यातला हाच आनंदाचा क्षण असेल, पण मला माहीत नव्हतं की हा नागोबा आणि हा महिपत हे काहीतरी असं करतील आणि मला या सगळ्यामध्ये अडकवतील. असं म्हणत ती विचार करत असते आणि ती विचार करते, जर खरंच या माझ्या खऱ्या आईवडिलांपर्यंत कोणी पोहोचलं तर मात्र माझं काही खरं नाहीये, मला ते भिकाऱ्याचं आयुष्य पुन्हा जगायचं नाहीये. नाही नाही, काहीतरी करायला पाहिजे. माझ्या खऱ्या आईवडिलांपर्यंत मी काय, ते काय माझ्यापर्यंत पोहोचणार, मीच कोणाला पोहोचू देणार नाहीये, असा ती विचार करते. इकडे तोपर्यंत अर्जुनने आता सगळा पसारा काढलेला असतो. त्याला आता सायलीचा ड्रेस हवा असतो, पण हा सगळा पसारा काढत असताना नेमकी सायली तिकडे येते. सायली आल्यावरती मग आता सायली हे सगळं पाहत असते आणि ती म्हणते, हे काय आहे अर्जुन सर, का हा सगळा पसारा काढला? आता अर्जुन विचार करतो, हिला काय उत्तर देऊ. आणि त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो, अगं काही नाही, ते माझं काळं शर्ट सापडत नव्हतं ना, आणि त्याच कारणासाठी मी हे सगळं काढलं होतं. यावरती मग आता सायली म्हणते, काळं शर्ट सापडत नव्हतं, हे काय आहे, हे तुमचं शर्ट आहे ना अर्जुन सर? यावरती अर्जुन म्हणतो, अरे च्या, हे इथे होतं का, असं का? यावरती सायली म्हणते, अहो माझ्याकडे मागत जा ना, का सगळं तुम्ही हे असं अस्ताव्यस्त करता, आता किती वेळ जाईल मला हे आवरायला. असं म्हणत ती सगळा पसारा आवरायला घेते. तोपर्यंत तिला आता साडी दिसते, ती म्हणजे कल्पनाची, आणि ती म्हणते, ही साडी इथे कुणी आणून ठेवली? यावरती अर्जुन आता गडबडतो, हिला काय उत्तर देऊ, म्हणून आता तो सांगायला लागतो, साडी ना, ही साडी अगं ती मम्माची साडी आहे. कल्पना यावरती आता सायली सांगते, हो मला माहिती आहे ही साडी आईंची आहे, मी हे विचारते की ही साडी तुमच्याकडे कशी आली. यावरती मग आता लगेचच अर्जुन सारवासारव करायला लागतो आणि अर्जुन म्हणायला लागतो, अगं ती साडी, हां ती साडी आहे ना, ती मला मम्माने दिली होती ड्रायक्लीनसाठी. यावरती सायली म्हणते, काय आईंनी आणि तुम्हाला ड्रायक्लीनसाठी दिली? यावरती तो म्हणतो, हो आईने मला ड्रायक्लीनसाठी दिलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती म्हणते असं, आणि मग अर्जुन ती साडी आपल्या हातात घेतो. त्यानंतर मग तो म्हणतो की मला काय वाटतं माहितीये, तुझा हा ड्रेस आहे ना, हा पण ड्रेस जरा खराब झालाय, हा पण मी ड्रायक्लीनला देतो. यावरती सायली म्हणते, नाही नाही, माझे कपडे काही ड्रायक्लीनला द्यायची गरज नाही आहे. आणि त्यानंतर मग आता लगेचच तो सांगायला लागतो, नाही नाही अगं किती खराब झालाय. आणि त्यावेळेला आता तो तिच्या हातातून लगेचच तो ड्रेस हिसकावून घेतो आणि त्यानंतर त्याला आता मेजरचा ड्रेस पण मिळतो. लगेचच तो आता कल्पनाची साडी पण घेतो आणि पटकन ती साडी आता देण्यासाठी टेलरकडे निघतो. सायली विचार करते, काय विचित्र वागतंय ते, म्हणजे कळतच नाहीये की हे असे कसे वागू शकतात, असं म्हणत सायली आता विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना अर्जुनला ड्रेस मिळालेला असतो आणि अर्जुन आता तो ड्रेस घेऊन जाणार, पण तो विचार करतो की साडी तर कल्पना आत्या प्रतिमा आत्याची आहे, त्याच्यामुळे तिची परवानगी घेणं हे सुद्धा गरजेचं आहे. मी एक काम करतो, मी जाता आता प्रतिमा आत्याकडे जातो आणि प्रतिमा आत्याकडे जाऊन मी तिची परवानगी घेतो आणि त्यानंतर मगच मी आता हा ड्रेस शिवायला टाकू शकतो, असं म्हणत अर्जुन आता प्रतिमाच्या घरी जायला निघतो, जेणेकरून तिला आता विचारता येईल की तुझ्या साडीचा ड्रेस मी सायलीला शिवायला टाकू का. आणि त्यानंतर इकडे आता तो साडी आणि तो ड्रेस आपल्या बॅगेमध्ये ठेवतो आणि तिकडून तडक निघतो प्रतिमाकडे. इकडे आता प्रतिमाकडे ज्या वेळेला तो जायला निघतो आणि त्याच वेळेला इकडे आता प्रतिमा त्या घरी आल्यावरती प्रतिमा म्हणते, काय रे अर्जुन, आज अचानकपणे तू इकडे? यावरती अर्जुन सांगायला लागतो, प्रतिमा त्या अगं मला तुला काहीतरी विचारायचं आहे, म्हणजे ना मी मम्माकडून एक साडी घेतली, अगं ही साडी तुझी आहे असं मला मम्मा म्हटली. यावरती आता प्रतिमा म्हणायला लागते, माझी साडी नाही रे अर्जुन, पण मला खरंच काही आठवतच नाहीये की ही माझी साडी आहे की काय आहे ते. आणि त्यावरती तो म्हणतो, हो म्हणजे तू मम्माला खूप आधी दिली होतीस. यावरती म्हणेल, असेल अरे मला खरंच आठवत नाहीये की खरंच ही साडी माझी आहे का. असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो म्हणजे मम्मा मला म्हटली की ती साडी तुझीच आहे. तर मी काय विचार केला माहितीये का, मी असा विचार केला की सायलीला या साडीचा मी आता ड्रेस शिवू का, म्हणजे सायलीची खूपच इच्छा आहे की तिला साडीचा एक ड्रेस हवाय. यावरती ती म्हणते, अरे विचारतोस काय तू मला, साडीसाठी म्हणजे सायलीसाठी एक काय अशा 10 साड्या सुद्धा मी देईन, तू मला विचारायची गरज नाहीये, टाक सायलीला शिवायला, पण टाक सायलीसाठी शिवायला, पण तू कुठे टाकणार आहेस? यावरती तो म्हणतो, नाही मी आत्तापर्यंत तरी काही विचार नाही केला की मी कुठे टाकणार आहे ते. यावरती आता हे सगळं नागोबा ऐकतो आणि तो विचार करतो, अच्छा म्हणजे ह्याला ड्रेस शिवायचा आहे, तर आता मीच बघतो काय करायचं ते. इकडे आता प्रिया विचार करत असते, काय करू काय करू, माझ्याकडे माझं पण गाठोडं नाहीये, सायलीचं पण गाठोडं नाहीये, ही दोन गाठोडी मी कशी मिळवू मलाच कळत नाहीये. इकडे तोपर्यंत अर्जुन आता बोलत असता अर्जुन ते आता टेलरच्या बद्दल बोलत असताना नागोबा लगेचच आता इकडे महिपतला कॉल करतो आणि महिपत शेठ, खरंच आज आपण काहीही दुसरं मागितलं असतं ना तरी सुद्धा भेटलं असतं. स्वतः आता अर्जुन सुभेदार टेलरकडे चाललाय, आता बघा मी त्याला श्रद्धा टेलरच्याकडे कसा पोचवतो ते. यावरती महिपत म्हणतो, पण तुम्ही काय करणार आहात? यावरती नागोबा सांगायला लागतो, अरे माझी बायको बिंडोक बायको आहे ना, ती कधी कामाला येणार आहे, तिला असा उल्लू बनवतो ना आणि तिला उल्लू बनवून बरोबर त्या ठिकाणी पाठवतो. यावरती महिपत म्हणतो, जे काय करायचं ते आता नीट करा नागराज शेठ. नागराज म्हणतो, हो ठीक आहे. इकडे तोपर्यंत आता दोघं जण बोलत असताना नागराज लगेचच सुमनकडे येतो, सुमनला पकडतो आणि सुमनला पकडून आता तो सांगायला लागतो, हे बघ सुमन, म्हणजे कसं आहे, खाली अर्जुन आलाय, त्याला एक टेलरचा पत्ता पाहिजे, तर तू काय करायचं माहिती आहे का, तू ना ताबडतोब त्याला आता टेलरकडे तू जायचीस ना, त्या टेलरचा पत्ता दे. यावरती ती म्हणते, मी कधी टेलरकडे गेले? यावरती तो सांगायला लागतो, अगं श्रद्धा टेलर, हा घे पत्ता, तुला काही करायचं नाहीये, तुला फक्त अर्जुनची मदत करायची आहे आणि त्याच कारणासाठी हा पत्ता फक्त द्यायचा, काय जमेल ना?
जमेल ना असं म्हणत तिच्यावरती दबाव टाकायला लागतो. ती बिचारी पुरती आधीच घाबरलेली असते आणि जमेल असं म्हणत ती तो पत्ता घेते आणि ताबडतोब तो अर्जुनला द्यायला निघते. इकडे आता अर्जुन आणि प्रतिमा बोलत असताना लगेचच सुमन येते आणि अर्जुन, अरे तुला ड्रेस शिवायला टाकायचा आहे ना, तर हा बघ पत्ता. यावरती आता सुमनला लगेचच विचारते प्रतिमा, अगं तुला कसा पत्ता माहिती? यावरती म्हणते नाही वहिनी, मला काय आठवत नव्हतं, हेच मला म्हणाले की जुन्या माझे ड्रेस मी तिकडे शिवायला टाकायचे, पण मला खरंच आठवत नाहीये. आणि श्रद्धा टेलरचा पत्ता अर्जुनला मिळतो. त्यावेळेला आता इकडे नागराज हे ऐकत असतो आणि काय मूर्ख आहे सुमन, हे सगळं बोलायची तिला काय गरज पडली की मला आठवत नाही, गुपचूप पत्ता द्यायचा ना, उगाचच बडबड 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 करत बसले. पण फायनली आता नागराजचं काम झालेलं असतं. अर्जुनकडे प्रियाच्या आईवडिलांचा पत्ता असतो. इकडे आता प्रिया लपून छपून काहीतरी पाहत असते आणि नक्की आता तिला काहीतरी शोधायचं असतं. बरं तोपर्यंत आता प्रिया अश्विनला सांगते की आपण आपल्या हक्काच्या घरात जायचं आहे, ते म्हणजे आता अन्नपूर्णा निवासात. अश्विनला कळतच नाही की हिच्या डोक्यात काय चाललंय. आता सगळे जुने आता वस्तू काढलेल्या असतात, म्हणजे आता अर्जुनच्या किंवा तन्वीच्या. आणि त्याच वेळेला सायलीला आता प्रतिमा सांगत असते हे ते खेळणं आहे जे अर्जुनने तिला दिलं होतं आणि हे बघितल्यावरती आता सायलीला खूपच त्रास होतो, सायली किंचाळायला लागते. आणि आता पुढील भागामध्ये अर्जुन त्या टेलरकडे आलेला आहे आणि त्या टेलरकडे आता तो सायलीचाच म्हणजे बबलीचा फोटो पाहणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.